श्री स्वामी समर्थ. नवरा बायकोत भांडणं कटकट होत असतील व सुखी संसारासाठी यापैकी एकच उपाय करा. वास्तुदोषाच्या समस्यापासून मुक्ती मिळवण्यासाठी घराच्या मुख्य दरवाजावर काही उपाय करावेत. घराची वास्तू नीट ठेवण्यासाठी दररोज सकाळी घराच्या देव्हाऱ्यात धूप जाळा. थोड्या पाण्यात हळद मिसळा आणि हे पाणी घराच्या मुख्य दरवाजावर शिंपडा. यानंतर दरवाजाच्या दोन्ही बाजूंनी स्वच्छ पाणी प्रवाहित करा. असे केल्याने घरातील नकारात्मक शक्तीचा प्रभाव कमी होतो आणि घरात सकारात्मक ऊर्जा संचारते. मुख्य दरवाजावर हळदीचे पाणी शिंपडल्याने वास्तुदोष दूर होतात. घर नेहमी स्वच्छ ठेवा. ज्या घरात अस्वच्छता असते त्या घरात लक्ष्मी माता कधीच राहत नाही. पुढे जाण्याआधी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि श्री स्वामी समर्थ महाराजांच्यावर श्रद्धा असेल तर व्हिडिओ लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. घरामध्ये वारंवार भांडणे होत असतील तर रात्री झोपण्यापूर्वी पितळी भांड्यात कापूर जाळून संपूर्ण घरात फिरवावा. कापूरच्या या उपायाने घरगुती संकटे नष्ट होतात आणि घरात शांती राहते. पती पत्नीमध्ये भांडण होत असेल तर रात्री झोपताना उशीखाली कापूर ठेवा आणि सकाळी जाळून टाका. यानंतर याची राख वाहत्या पाण्यात वाहू द्या. हा उपाय केल्याने शांती राहते आणि पती पत्नीमध्ये प्रेम वाढते. घरातील कलह दूर करण्यासाठी घरमालकाने पिंपळाच्या झाडाची सेवा करावी. घराजवळ पिंपळाचे रोप लावून त्याची सतत काळजी घेतली पाहिजे. यामुळे घरातील सदस्यावर देवताची कृपा राहते. रात्री झोपण्यापूर्वी कापूरचा तुकडा गाईच्या तुपात बुडवून पितळेच्या भांड्यात जाळल्यास घरगुती त्रासापासून मुक्ती मिळते. आठवड्यातून एकदा तरी घरात कापूर जाळावा. हा उपाय केल्याने मनाला शांती मिळते. घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. घरात शांतीसाठी मंगळवारी हनुमानासमोर पंचमुखी दिवा आणि अष्टगंध लावा. यामुळे तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा येईल. घरात सुख शांती नांदेल. केसराचा उपाय देखील घरगुती शांतीसाठी उपयुक्त मानला जातो. यासाठी चिमूटभर केसर पाण्यात टाकून त्या पाण्याने अंघोळ करावी. केशर दूध प्यायल्यानेही मन शांत राहते. घरातील कलह दूर करण्यासाठी फरशी पुसताना थोडे मीठ घाला. असे केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा संपते आणि घरातील कलहही संपतो. मिठाच्या उपायाने जीवनातील कलह दूर होईल. वास्तूनुसार घर दररोज मिठाच्या पाण्याने पुसले पाहिजे. पाण्यात मीठ लावून घरातील जीवनातून नकारात्मक ऊर्जा आणि कलह दूर होतो. पती पत्नीमध्ये संबंध दृढ होतात आणि प्रेमभावना वाढते. मुले नीट वागण्यासाठी नवनाथ भक्तिसारातील 5वा अध्याय घरात दररोज संध्याकाळी 7 नंतर वाचावा. ज्यांचा विवाह होण्यास अनेक अडचणी येतात, ठरलेले विवाह मोडतात, अशांनी नवनाथ भक्तिसार 28वा अध्याय दररोज संध्याकाळी 7 नंतर वाचावा. मंदिरात देवाची वात सुखप्राप्तीसाठी पूर्वेस करून ठेवणे. अडकलेले पैसे परत मिळवण्यासाठी सोमवारी चौकोनी कागदात मध्यभागी ज्या व्यक्तीकडून रक्कम येणे बाकी आहे त्याचे नाव लाल शाईने लिहावे व 2 पांढरी फुले व चिमूटभर काळे तीळ घेऊन त्याची पुडी करून उजव्या मुठीत धरून 108 वेळा जप मंत्र ओम नमः शिवाय ही पुडी पिंडीवर व्हावी व हे सतत 11 सोमवारी करावे. महत्त्वाचे काम होण्याआधी मंगळवारी संध्याकाळी 4:30 ते 6:30 या वेळेत एक तांब्याचा कलश, त्यात पाणी भरा. त्यात अर्धा पेला दूध, चमचाभर पांढरे टिळा टाका आणि केसर वृक्षापुढे उभे राहा. एकाच कामाची इच्छा ठेवणे. काम होय पिंपळ वृक्षाला सांगून ते बुंध्यात व्हावे. एकाच वेळा करावे. नोकरीमध्ये वरिष्ठ सहकारी यांचा त्रास असल्यास दररोज अंघोळीनंतर चिमूटभर साखर घराबाहेर टाकायची. ऑफिसला जाण्यापूर्वी तांब्याच्या चांदीच्या ग्लासमध्ये पाणी घेऊन डाव्या हातात ठेवा. उजवा हात त्यावर ठेवून मंत्र 7 वेळा म्हणा. माझे घरापासून कार्यालयापर्यंत शत्रू चिमी चिमी स्वाहा या ग्लासमध्ये पाणी प्यायचे. आजार लवकर बरा होण्यासाठी एक वंजळभर एका जातीची एक रंगाची फुले येणे रोग्यांच्या हातात द्यायची. आजारी माणसाला त्या ओंजळीत आपला चेहरा लपवायला सांगा. नंतर ती फुले वाहत्या पाण्यात विसर्जन करा. एकदाच करणे. पती पत्नीमध्ये पटत नसेल तर गुरुवारी कडकडीत उपवास करणे. काहीही खायचे नाही. चहा, नारळ पाणी, पाणी चालेल. सूर्यास्ताच्या वेळी दत्ताच्या मूर्तीसमोर कोणतेही एक फळ नैवेद्य म्हणून दाखवायचे. सौभाग्याची प्रार्थना करावी आणि सूर्यास्तानंतर उपवास सोडावा. कडकडीत 11 गुरुवार करावेत. इन्कम वाढ होण्यासाठी दर गुरुवारी जमल्यास रोज 2 ते 5 रुपयेचे चणे भाजलेले कबुतरांना द्यावे. ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशन नामाने गोविंदाय नमो नमः कामाला ऑफिसला जाण्यापूर्वी 8 वेळा म्हणावा. सर्व मांगल्य मांगल्य नारायणी नमोस्तुते सर्व प्रकारच्या कल्याणासाठी रोज 28 वेळा म्हणावा. ओम ही पदे स्वाहा रोज 1 तासभर रात्री झोपताना जपावा. आपली संस्कृती व संसार सुखासाठी रोज अंघोळीनंतर एक चिमूट साखर सूर्याकडे पूर्वेला व्हावी. स्त्रियांनी कुंकू लावून एक लाल फूल आणि थोडे तांदूळ सूर्याकडे पूर्वेला व्हावे. अशा केल्यास पती पत्नीमधील भांडणे कमी होतात. आपणाकडून रोज साखर मुंग्यांनी खाल्ल्यामुळे अन्नदानाचे पुण्य व सूर्याला अर्घ याने सूर्यपूजा होते आणि आपल्याला अडचणी सुटतात. वास्तुशास्त्रानुसार घरात आर्थिक विषयावरून वाद असल्यास खर्चासाठी किंवा व्यवहारासाठी तुम्हाला तिजोरीची दिशा बदलणे आवश्यक आहे. तिजोरी नेहमी पूर्व किंवा उत्तर दिशेला असली पाहिजे. चुकीच्या दिशेने असलेली तिजोरी संपत्तीशी संबंधित वादाला आमंत्रण देते. रोज सकाळी पूजा झाल्यानंतर घरात शंख फुंकावा. घरात लक्ष्मी चिरंतर नांदेल. रोज सायंकाळी पूजा केल्यानंतर घरामध्ये व्यावसायिक ठिकाणी शंख अथवा डमरू वाजवावे. यामुळे घरातील दारिद्र्य निघून जाते. लक्ष्मी प्राप्तीसाठी पिठात थोडे साखर मिसळून ते पीठ मुंग्यांना खाऊ घालावे. लक्ष्मी प्राप्तीसाठी सर्वात प्रभावी मंत्र ओम नमो विष्णुय नमो. येथे भगवान विष्णू येथे महापवित्रता लक्ष्मी असणारच. मळकट कपडे घालणे, दात न घासणे, जास्त जेवणे, कठोर बोलणे आणि सूर्योदय अथवा सूर्यास्त समयी झोपणे हे सर्व दारिद्र्याचे लक्षण आहे. लक्ष्मी अशा लोकांकडे टिकत नाही. लक्ष्मीची पूजा किंवा आराधना करताना साधकाचे तोंड पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असावे. लक्ष्मी प्राप्तीसाठी घरात अन्न व दूध झाकून ठेवावे. उंबरठ्यावर लक्ष्मीची पावलं चिटकवू नयेत, कारण त्यावर आपली पावलं पडणं योग्य नाही. आपण घरामध्ये घर झाडण्यासाठी जो झाडू वापरतो तो उभा ठेवायचा नसतो, झाडू आडवा करून ठेवायचा आणि तो आडवा ठेवताना झाडूचे तोंड दक्षिण दिशेला नसावे. झाडू हे लक्ष्मीचे प्रतीक आहे, म्हणून ही काळजी घेणे गरजेचे आहे. घरात जर मीठ सांडले तर ते मीठ कोणाच्याही पायाखाली येऊ देऊ नये. ते स्वच्छ करून भरून घेऊन पाण्यात टाकून द्यावे, कारण मीठ समुद्रात असते. लक्ष्मी माता ही समुद्रकन्या आहे. लक्ष्मी मातेचा आणि मिठाचा खूप जवळचा संबंध आहे. त्यामुळे मीठ कधीही पायाखाली येईल असे ठेवू नये किंवा खाली पडू देऊ नये. सायंकाळी म्हणजेच दिवे लागण्याच्या वेळेस पुढील तीन वस्तू कोणालाही देऊ नयेत. मीठ, झाडू आणि पैसे या तिन्ही वस्तू लक्ष्मीकारक आहेत. सायंकाळी लक्ष्मी येण्याची वेळ असते. घरातून लक्ष्मी पैसे बाहेर जाऊ देऊ नये. त्याचप्रमाणे दही, ताक, लोणी, दूध या वस्तू गायीपासून प्राप्त होतात. गायी ही लक्ष्मी आहे, म्हणून या देखील वस्तू कोणालाही सायंकाळी देऊ नये. सूर्य मावळल्यानंतर घरातील कचरा, भाजीपाला व इतर वस्तू उखरंड्यावर किंवा कचरा पेटीतच टाकू नये.
बंद घड्याळ घरात लावू नये, कारण त्याने आपली प्रगती थांबते. लक्ष्मी माता सदैव स्थिर राहण्यासाठी उपाय: रोज सकाळी फरशी साफ करताना पाण्यात थोडे मीठ, हळद आणि गोमूत्र टाकावे. हे पाणी तयार करून मग फरशी साफ करावी. असे केल्याने घरातील निगेटिव्हिटी दूर होते. घराच्या मुख्य दरवाजाचा उंबरठा आणि दरवाजा रोज सकाळी स्वच्छ पुसून घ्यावा आणि त्याची करावी. असे केल्याने लक्ष्मी माता प्रसन्न होते. आपल्या घरातील देवघर नेहमी घराच्या ईशान्य कोपऱ्यात असावे. घरामध्ये तुटलेली वस्तू किंवा फाटलेले कपडे असू नये, ते कपडे जाळून टाकावे. असे केल्याने घरातील निगेटिव्हिता, नकारात्मकता दूर होण्यास मदत होते. प्रत्येक अमावस्येला माता लक्ष्मीला तांदळाची खीर नैवेद्य म्हणून दाखवावी. असे केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. त्याचप्रमाणे प्रत्येक अमावस्येला दूध किंवा दुधापासून बनलेल्या कोणताही पदार्थ दान करावा, कारण असे म्हणतात की दुधापासून बनवलेली खीर दान केल्याने आपले पितर म्हणजेच आपले पूर्वज तृप्त होतात आणि त्यामुळे आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी जे अडथळे येतात त्याचे मार्ग मोकळे होतात. महादेवाच्या पिंडीवर उसाच्या रसाने अभिषेक करावा. असे केल्याने या घरात माता लक्ष्मी माता राहते आणि आपल्यावर प्रसन्न होते. आपण आपल्या हाताची आणि पायाची नखे नेहमी मंगळवारीच काढावीत. आपल्या घरातील घरामध्ये श्रीयंत्राची स्थापना करावी आणि त्याची नियमित पूजा देखील करावी. श्री यंत्राची अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद असतो. असे म्हणतात की श्रीयंत्र माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू याचे आसन आहे आणि माता लक्ष्मी व भगवान विष्णू आपले आसन सोडून कधीच कुठे जात नाहीत. त्यामुळे आपण आपल्या घरात श्रीयंत्राची स्थापना केली तर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी सदैव आपल्या घरात स्थिर राहतील, त्याचा आशीर्वाद आपल्यावर कायम राहील. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद. आणि आपल्या जवळच्या मित्रमैत्रिणीला हा व्हिडिओ नक्की शेअर करा.